नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. ShastraVachan या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं मनःपूर्वक स्वागत करतो. धर्मशास्त्रामध्ये एक श्लोक असा आलेला आहे, गीता गंगा तथा विष्णुः कपिलाश्वत्थ सेवनम एकादशी व्रतंचैव सप्तमं न कलो युगे. असं सांगितलेलं आहे की कलियुगामध्ये 6 गोष्टी केवळ सेवन करण्याकरताच, म्हणजे पूजा अर्चन अथवा त्यांचा जो काही जप असेल, पाठ असेल, ज्या पूजनीय गोष्टी आहेत त्या फक्त 6च आहेत. सातवी गोष्ट कलियुगामध्ये पूजनीय नाही असं धर्मशास्त्रामध्ये वचन आलेलं आहे. त्यामधलं गीता, गीतेचा पाठ करणं अथवा गीतेची, भगवद्गीतेची पारायण करणं, गीतेच्या काही श्लोकांचं नेहमी पूजन करणं अथवा गीतेच्या पुस्तकाचं पूजन करून त्या श्लोकांचा पाठ करणं हे सुद्धा आपण सेवन करण्याकरता प्रथम गोष्ट आहे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे गंगा. प्रयाग असेल, हरिद्वार, ऋषिकेश असेल अथवा काशी असेल, या कुठल्याही ठिकाणी तीर्थक्षेत्रावरती जाऊन गंगेमध्ये स्नान करणं आणि गंगेच्या काठावरती दानादिक कर्म करणं ही दुसरी गोष्ट सेवनाकरता कलियुगामध्ये अत्यंत प्रशस्त अशी सांगितलेली आहे. आपल्याला उत्तम पुण्याची आणि आपल्या सर्व अभिलाषांची पूर्ती व्हावी याकरता म्हणून कलियुगामध्ये महाविष्णूंचं पूजन करणं, विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे अथवा विष्णूच्या कुठल्याही मंत्राचा जप करणे अथवा विष्णूचं तुळशीपत्रांनी अर्चन करणे हे सुद्धा कलियुगामध्ये अत्यंत महत् असं फलदायी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे कपिला नावाची जी गाय आहे त्या गोमातेचं पूजन करणे, गोमातेला प्रदक्षिणा करणे, तिला चारा घालणे अथवा काही नैवेद्य अर्पण करणे ही क्रिया सुद्धा कलियुगामध्ये अत्यंत प्रशस्त अशी मानलेली आहे. आणि आपल्याला अनेक बाधांचा, अनेक दृष्टिदोषांचा आणि अनेक अशा आलेल्या कुदोषांचा जो काही परिणाम असेल तो जर घालवायचा असेल आणि धनाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर आपल्याला अश्वत्थाचं म्हणजे पिंपळाचं पूजन आपल्याला करायला सांगितलेलं आहे. शनिवारच्या दिवशी पिंपळाचं पूजन करणे, पिंपळाच्या समोर तेलाचा दिवा लावणे, पिंपळाला प्रदक्षिणा करणे आणि भाताचा नैवेद्य देणे या क्रिया जर आपण केल्या तर आपल्याला अत्यंत फळाची उत्तम अशी प्राप्ती होत असते. हे सुद्धा कलियुगामध्ये अत्यंत प्रशस्त असं मानलेलं आहे. आणि सहावं आणि शेवटलं असं जे कृत्य आहे ते म्हणजे एकादशी नावाचं व्रत.
कलियुगामध्ये एकादशी नावाचं व्रत जर आपण केलं तर या व्रताचे परिणाम आरोग्याच्या दृष्टीने आणि उत्तम फळाच्या दृष्टीने आपल्याला प्राप्त होऊ शकतात. एकादशी व्रत हे नित्य म्हणजे करायलाच हवं असंच आहे, इतकंच नव्हे तर ते काम्य देखील आहे असं धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला धनाची प्राप्ती व्हावी असं जर वाटत असेल आणि अनेक अभिलाषांची इच्छांची पूर्ती व्हावी असं वाटत असेल तर एकादशीचं व्रत प्रत्येकाने करायलाच हवं. या 6 गोष्टींचं सेवन जर कलियुगामध्ये आपण केलं तर सातवी गोष्ट आपल्याला कुठलीही करण्याची गरज नाही. jaishriram.